gaytri shivan क्लासमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज घरच्या घरी मशीन कशी दुरुस्त करायची हे मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर सर्वप्रथम आपल्याला आधी मशीनचं सेटल साफ करायचं आहे. बघा याच्यामध्ये किती कचरा झालेला आहे. हिचा आवाज पण खूप देते आहे मशीन आणि शिलाई पण व्यवस्थित येत नाही. तर सगळ्यात आधी आपण हे सेटल खोलून घ्यायचं आहे. आधी घरच्या घरी आपण हे खोलू शकतो, मेकॅनिकलकडे न्यायची गरज नाही पडत. त्यासाठी आपल्याला आधी हे नट खोलून घ्यायचे आहे. बघा हे नट खोलल्यानंतर हे सेटल काढून काढून घ्यायचं आहे. बघा याच्यामध्ये किती कचरा आलेला आहे. आधी हा कचरा आपल्याला साफ करायचा आहे. त्यानंतर वरचे सुद्धा नट काढून घ्यायचे आहे आपल्याला. हे नट इथे हे स्क्रू आहे ना, हे थोडे ढिले करून घ्यायचे आहे. हे इथे मी खोललेलं आहे. हे वर करून बघा इथे किती कचरा अडकलेला आहे. हा कचरा काढून घ्यायचा आहे. यामुळे आपली शिलाई व्यवस्थित येत नाही, धागे वारंवार तुटतात. त्यासाठी सेटलची काळजी घ्यायला हवी. नियमितपणे मशीनला ऑइल द्यायला पाहिजे. हे बघा आता मी हे साफ केलेलं आहे. इथे पण खूप कचरा अटकलेला आहे. कचरा अटकल्यामुळे सुई अटकते, त्याच्यामुळे धागे तुटतात. हे स्क्रू मी फिट्ट करते आहे. ही पट्टी जर ढिल्ली असली तर शिलाई ढिल्ली येते. बघा आता इथचा पूर्ण कचरा साफ झालेला आहे. घरच्या घरी आपण पाच मिनिटामध्ये हे काम करू शकतो. बघा आता हे सेटल आहे, यामधून हे काढून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे जो कचरा अटकलेला आहे तो पेचकसने किंवा सुईने आपण असा साफ करायचा आहे.
इथे कापड घेऊन हे पूर्ण स्वच्छ करायचं आहे. बघा आता याच्यामधला पूर्ण कचरा मी काढलेला आहे. यामुळे आपला धागाही तुटणार नाही आणि सुई पण खराब होणार नाही. यामध्ये ऑइल टाकून घ्यायचं आहे. बघा आता हे असं उलटं लावायचं आहे, इथे सरळ करून आता इथे स्क्रू लावायचे. पेचकसने फिट्ट करून घ्यायचे आहे. आधी मशीनचा खूप खळखळ आवाज यायचा, आता ऑइल टाकल्यामुळे ते मशीनचा आवाज कमी होऊन जातो. इथे मी ऑइल दिलेलं आहे. यानंतर इथे सुद्धा ऑइल द्यायचं आहे. अशी घरच्या घरी मशीन आपण दहा मिनिटामध्ये दुरुस्त करू शकतो. बघा आता मशीनचा आवाज एकदम नॉर्मल येते.